मित्रांनो नमस्कार. इंग्रजी बोलण्यासाठी टेन्स खूप महत्त्वाचा भाग आहे. आज आपण past perfect tense म्हणजे पूर्ण भूतकाळ याविषयी बोलणार आहे. तर चला तर व्हिडिओला चालू करू. व्हिडिओ चालू करण्याच्या आधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब केल्यामुळे आम्हाला प्रतिसाद मिळतो, की आम्हाला समजते की आम्ही व्हिडिओ तयार केलेले किती महत्त्व आहेत. चला तर व्हिडिओ चालू करू. मित्रांनो, भूतकाळामध्ये पास्ट प्रेझेंट टेन्स सब्जेक्ट नंतर कायम हॅडच वापरले जाते. जसे की I had, you had, he had, she had, it had, we had, they had. Had म्हणजे काय? तर हॅड म्हणजे होता, होते. समजले ना? हॅड म्हणजे काय? होता, होते. चला तर मी तुम्हाला एक उदाहरणासह सांगतो सगळं. मी आणले होते. मी आणले होते, I had brought. मी आणले होते. ब्रॉट म्हणजे काय? आणले, आणले. तू आणले होते, You had brought. You had brought. त्याने आणले होते, He had brought. तिने आणले होते, She had brought. त्याने आणले होते, It had brought. आम्ही आणले होते, We had brought. त्याने आणले होते, They had brought. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यास भेटतील. धन्यवाद.